मस्त अशी सुंदर सकाळ गोव्याची. आजरा 39, चंदगड 43, कोल्हापूर आहे 121 किलोमीटर. नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत गावाला गोव्यामधून. आता आम्ही जाणार आहे आंबोली आणि आंबोलीमधून पुढं गावाला जाणार आहे आजऱ्याला. आणि आता टायमिंग झालेला आहे 7 वाजलेत बघा आणि थंडी पण भरपूर आहे. सगळं रेडी झालं आता आपण आणि सकाळचे 7 वाजलेत. हे वातावरण बघा, मस्त वातावरण आहे सकाळचं. रविवार आहे आणि क्रिसमसची पण तयारी चालू झाली आहे गोव्यामध्ये. इथं आमच्या ओनरनं पण लायटिंग वगैरे केलेली आहे बघा पूर्ण बिल्डिंगला. इकडं गेटला पण लायटिंग करून ठेवल्या. मस्त वातावरण आहे सकाळ सकाळी. Goa ते आंबोली एक 2-2.5 तासाचं अंतर आहे आणि तिथून पुढे आजराला एक अर्धा पाऊण तास लागतोय. आणि आता आम्ही बाईकनं जाणार आहे. मस्त रोड आहे, राईड वगैरे मस्त होणार आहे आणि सकाळचं ट्रॅफिक वगैरे एवढं काही जास्त नसतंय, त्यामुळे आम्ही सकाळी जायचा निर्णय घेतला आहे. ऊन वगैरे काय नाही आहे. आणि आता बघूया कसा प्रवास होतोय. तुम्हाला दाखवतो Goa ते आंबोली रोड कसा आहे, रोडची कंडिशन कशी आहे. चला निघूया. मस्त थंडी पडल्या आणि आता वाजले सकाळचे 7:15. आम्ही आता चाललोय गावाला आणि इथून पणजी फक्त एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. मस्त अशी सुंदर सकाळ गोव्याची. आणि आता आम्ही आलेलो आहोत पणजीमध्ये आणि पणजीमध्ये वातावरण बघा कसलं मस्त आहे, थंडी आहे. आहे पणजीचं बस स्टँड. पणजी बस स्टँड पासून आपण सरळ हायवे पकडायचा आहे. हा आहे जुना मांडवी ब्रिज आणि याच्यावरती तो अटल सेतू आहे, नवीन अटल सेतू बांधलेला आहे. आता आम्ही आलो आहोत परवरीमध्ये आणि इथं रस्त्याचं काम चालू आहे बघा, वरती फ्लायओव्हरचं काम चालू आहे. आता आपण आलेलो आहोत मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ धारगळजवळ आणि इकडं आहे, इथून सरळ डायरेक्ट गेलेला आहे. समोरचा ब्रिज असतोय तो एअरपोर्टला गेलेला आहे. आता इथून पात्रा देवी आहे, म्हणजे गोव्याची बॉर्डर फक्त 8 किलोमीटरवर आहे. आता आपण पोचलोय गोव्याच्या बॉर्डर, गोव्याची बॉर्डर क्रॉस करणार आणि समोर आहे ती महाराष्ट्राची बॉर्डर आहे.
असं मधी मधी रस्त्याचं काम चालू आहे बघा इथं. हा बांदा ते आंबोली रोड आहे. मस्त रोड करायला चालू आहे आता, कॉन्क्रीट करण चालू आहे इथं. आपण आता बांदा क्रॉस करून थोडं पुढं आलोय आणि इथून आंबोली अजून एक अर्धा तास लागेल आंबोलीला. इथे थोडा वेळ थांबलोय. मस्त इथं नदी आहे बघा. ह्या साईडला केळीची बाग आहे. वातावरण मस्त आहे. ह्या साईडला सुपारीची बाग आहे आणि थंडी लई आहे. काय लई थंडी आहे ना. हात असं गारडले, हँडग्लोव्ह घालून पण हात गारडले, एवढी थंडी आहे. चला आता जाऊया आंबोलीला. आता आंबोलीच्या खाली जरा नाश्ता करणार आहे. तिथं बांद्यात काय करायला भेटला नाही, आंबोलीच्या खालीच करूया म्हटलं. आणि हा रोड पण जरा इथं थोडासा कच्चा आहे, पण मध्ये मध्ये जरा रोडचं काम चालू आहे. म्हणजे थोडा रस्ता चांगला आहे, मस्त आहे. चला जाऊया आता आपण. असं मध्ये मध्ये थोडं रस्त्याचं काम चालू आहे, मध्ये थोडा कंप्लीट आहे रस्ता. आता आपण पोचलेलो आहोत दानोलीच्या खाली. राईट साईडला आंबोलीला रोड गेला आणि लेफ्ट साईडला गेला सावंतवाडीला. इथं चेकपोस्ट आहे बघा, महाराष्ट्र पोलीस. ह्या साईडला गेला आहे रोड सावंतवाडी मार्गे गोव्याला आणि हा रोड गेला आहे बांदा मार्गे गोव्याला. आपण आता इकडनं आलेलो आहोत आणि इथं थोडा आता जरा चहा घेणार आहे. थंडी खूप आहे. दोन चहा मॅडम गारटल्यात पूर्ण. चला आता आपण चाललोय आंबोलीला. मस्तपैकी चहा घेतला. थंडी खूप आहे, आंबोलीत बी थंडी असणार. दानोलीमध्ये आलेलो आहोत. मस्त गाव आहे दानोली. दोन्ही साईडला घर आहेत, कौलारू घर. सूर्याची किरण कशी आतमध्ये यायला असं मस्त वाटतं की नाही ते आतमध्ये ते बघ. आज रविवार असल्यामुळं गर्दी बघा केवढी आहे. गाड्या पण भरपूर आहेत गोव्याला जाणाऱ्या. कदंबा डेपो गोव्याची हे बघा, आदमापूर पणजी बस. हा हीच बस आहे ती आदमापूर पणजी. सकाळी 8 वाजता आजऱ्यामधून निघत्या आणि आंबोलीमध्ये 9:30 9च्या दरम्यान आंबोलीच्या बस स्टँडवर असत्या. पणजीमधून दुपारचं 3 वाजता पणजीमधून निघत्या ही बस.
Goa गव्हर्नमेंट Goa डेपोची बस आहे. आजरा 39, चंदगड 43, कोल्हापूर आहे 121 किलोमीटर. हा व्ह्यू बघा, हे कसला भारी आहे, मस्त व्ह्यू आहे बघा. आता पाणी काय नसणार आहे, धबधब्याला पाणी नसणार आहे. पूर्ण ह्या साईडला दरी आहे. हा समोरचा व्ह्यू बघा, मस्त आहे. सकाळ सकाळी पण लोक आहेत बघा, गोव्याला जाणारी सगळी लोक इथं थांबून फोटोशूट करून जातातच. ते बघा, या साईडला दोन्ही साईडला दुकान आहेत. तर इथं आम्ही वडापाव खाणार आहे. या साईडला व्ह्यू बघा, मस्त व्ह्यू आहे. दोन वडापाव सांगितल्यास. आता घरातलेच जरा धुकं दिसायलंय बघा आता आंबोलीमध्ये. रविवार असल्यामुळे गर्दी बघा केवढी आहे. पूर्ण पार्किंग फुल झालंय. तर मित्रांनो, आता आम्ही आंबोली क्रॉस करून पुढे आलो आणि आता जाणार आहे आजऱ्याला. इथून आजऱ्याला एक 18 ते 20 किलोमीटर आजरा आहे, अर्धा तास लागणार. आणि थंडी आंबोलीत बऱ्यापैकी होती, खाली जरा जास्त होती, वरती का नाही आहे. आणि हा समोर आहे सिंधुदुर्ग जिल्हा, इथून चालू होतोय. आणि इकडं समोर बेळगावला गेलाय रोड आणि राईट साईड लेफ्ट साईडला आजरा कोल्हापूरला आता आपण जाणार आहे. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करणार आहे. भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये.